N four न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता वळूया पुढील बातमीकडे. दिनांक एकतीस मार्च रोजी समृद्धी महामार्गावरती एक अनोळखी बेवारस व्यक्तीचा मृतदेह रोडच्या खालच्या बाजूला गवताळ भागात आढळून आला. बेवारस मृत्यू असल्यामुळे पत्रकार किरण क्षार व रमेश देशमुख यांनी शहर पोलीस स्टेशन कारंजा व ग्रामीण पोलीस स्टेशन यांना माहिती देण्यात आली. ही हद्द शहर पोलीस स्टेशनमध्ये येत असल्यामुळे हा तपास कारंजा शहर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. बेवारस मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत होता. त्या मृतदेहाला कारंजा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आलं, परंतु या मृतदेहाची ओळख न पटल्यानं ही माहिती शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शुक्ला यांना देण्यात आली. यावेळी त्यांनी P S I Dwarka Ambhore madam, A S I Muralidhar Ugale, police constable Bharat Rathod, police constable Digambar Dhore यांनी घटनास्थळी जाऊन त्या मृतदेहाचा पंचनामा केला. तेथील वैद्यकीय अधिकारी श्यामसुंदर सर यांनी यावेळी पोस्टमॉर्टम केले व मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत असल्यामुळे त्याचा अंत्यविधी करणं अत्यंत आवश्यक होतं. शहर पोलीस स्टेशन कारंजा आणि श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख आणि कारंजा नगर परिषद आरोग्य निरीक्षक राहुल सावंत आणि तसेच कर्मचारी यांनी पुढाकार घेत त्या बेवारस मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला आणि माणुसकीचं दर्शन घडून दाखवलं. यावेळी कारंजा शहर पोलीस स्टेशनचे P S I Dwarka Ambhore madam, A S I Muralidhar Ugale, police constable Bharat Rathod, police constable Digambar Dhore, home guard Mehboob Shaikh, police मित्र शाहरुख खान, पोलीस मित्र अहफाफ खान, नईम वाघमारे, नगर परिषद कर्मचारी खुशाल खंडारे, हेमंत मोहरिया, आनंद सारवान, रत्नदीप खंडारे, ओम प्रकाश शिंदे महाराज यांनी बेवारस मृतदेहाचा अंतिम संस्कार हिंदू स्मशानभूमीत बायपास येथे करण्यात आला आहे. एन फोर न्यूजसाठी सुनील फुलारी, कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फोर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.